तर आजचे उंबरा पूजन बघू शकताय. स्वस्तिक, गायची पावलं आणि आपले स्टार असं काढलेलं आहे. वास्तुशास्त्रानुसार शुभचिन्ह रेखाटले आहेत आणि दिवा लावला होता तो वाऱ्याने विझलेला आहे. हे बघा, काल मी म्हटलं होतं मी धुणार आहे, सगळं धुवून टाकलेत रेनकोट आणि सगळंच जेवढं साहित्य होतं ती बॅग आणि आपलं हेल्मेटसुद्धा धुतलेलं आहे. बाहेरचा व्ह्यू बघू शकताय आजचा. तर अशा पद्धतीनं आता पाऊस पडून गेलाच आहे आणि सगळं धुवून टाकलं मी स्वच्छ.
हाय, हॅलो, नमस्कार. कशात सगळे? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मी ते बघू शकताय, खिचडीला टाकलेला आहे शाबूला आणि भातसुद्धा ठेवलेला आहे, कारण नैवेद्यासाठी लागणार आहे. आज आहे दीप अमावस्या. दीप अमावस्येसाठी दही भात मी करण्यासाठी लावलेला आहे आणि माझी पूजासुद्धा झालेली आहे. उंबरा पूजन वगैरे सगळं झालेलं आहे उंबरा पूजून, आणि इकडे खिचडीसुद्धा टाकत आहे आणि आजची देवपूजासुद्धा दाखवते तुम्हाला. तर बघू शकताय आजची देवपूजा अशा पद्धतीची झालेली आहे. देवारा म्हणजे कच्चा, अर्ध कच्चा तयार आहे, म्हणजे आम्ही होमाच्या विटाने सगळा क-, पूर्ण हा देवारा बनवलेला आहे. भरीवच असावा यासाठी पोकळ खाली देवाच्या कधीच ठेवायचं नसतं वास्तुशास्त्रानुसार. तर पूर्ण हा भरलेला देवारा आहे, खाली काहीच आम्ही स्टोरेज वगैरे दिलेला नाही, अंतराळी देवांना ठेवू नये यासाठी. तर अशा पद्धतीने देवारा आहे तयार. आणि आज अजून फुलं घालायची आहेत, थोडी फुलं आल्या थोडी नाही, त्यामुळं बघते आता काय बाहेर आहे कंडिशन, कारण उंबरा पूजनसाठी थोडी वापरल्यात. तर
इथे आता फुलं घातलेली आहेत, देवाला वाहिलेली आहेत. मिस्टरांनी बाहेरच्या वेलाला बाहेरून लावली होती, ती आलती आणि ती काढून दिलीत आणि ती वाहिली आत्ता. आणि दहीभातसुद्धा अमावस्या असल्यामुळे दाखवलेला आहे. आता दुपारच्या वेळेमध्ये मिस्टरांचा जो शर्ट पीसचं कापड उरलं होतं त्याचं मी कटिंगसुद्धा करून ठेवलेलं आहे. बघूया काय बनतं त्यापासून. तर आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत, दिवे लागण्याची वेळ झालेली आहे. स्वयंपाकालासुद्धा मी घातलेला आहे. आज वाटाण्याची भाजी, डाळीची आमटी, चपाती, भात असा जेवणाचा बेत ठरलेला आहे. तर बघा, आज आहे दीप अमावस्या, दिव्यांची अमावस्या. दीप अमावस्या म्हणजे आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी येणारी अमावस्या. या दिवशी आपण आपल्या घरातील, देवघरातील आणि आणि अगदी अंगणातील पणत्या, दिवे, समया, निरांजने स्वच्छ करतो, घासून पुसून लख करतो. बघा, मी पण माझ्या घराचे सगळे दिवे काढले आहेत. सगळे नाही, दोनच पणत्या मला सापडल्या, त्याच मी निरांजन घेऊन आलेली आहे. त्या छोट्या छोट्या समया आम्हाला वास्तुकमध्ये मिळाल्या होत्या, त्याच मी आज लावणार आहे आणि त्यांचं पूजन देखील करणार आहे. जे आपल्याकडे साहित्य उपलब्ध आहे बघा, ते सुद्धा वापरून तुम्ही करू शकताय. सगळ्याच पणत्या हव्यातच असा अट्टहास नको, जे आहे त्यात समाधान मानून ज्या पणत्या निरांजनं तुमच्या घरात असतील ती सर्व काढायची आहेत, घासून पुसून स्वच्छ करून घ्यायची आहेत. हे दिवे फक्त वस्तू नाहीत, तर ते आपल्या जीवनात प्रकाश आणि सकारात्मकता आणतात असं मानलं जातं. दिवे स्वच्छ झाल्यावर त्यांना हळद कुंकू लावून सुंदर रांगोळी काढून मांडलं जातं. ही एक प्रकारे दिव्यांची पूजाच असते. या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि वाईट शक्ती दूर होतात अशी श्रद्धा आहे. आता आपण दिव्यांची पूजा कशी करायची ते पाहूया. मांडणीमध्ये बघा, स्वच्छ केलेल्या दिव्यांना एका पाटावर किंवा चौरंगावर मांडून घ्यायचं आहे. रांगोळी दिव्यांभोवती सुं सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. हळद कुंकू प्रत्येक दिव्याला हळद कुंकू लावायचं आहे. फुले दिव्यांच्यावर ताजी अशी फुले व्हायची आहेत. नैवेद्य, गोडाचा नैवेद्य दाखवा. काही ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. आरतीमध्ये बघा, तुपाची वात लावून दिव्यांची आरती करा. शुभं करोती कल्याणम ही प्रार्थना म्हणा. आता मी दारात सुद्धा बघा त्या समय लावत आहे. संध्याकाळच्या वेळेत सूर्यास्तानंतर ही पूजा करायची असते, त्याप्रमाणे सूर्यास्त झालेला आहे पहा. आणि मी दिवेसुद्धा बाहेर लावून घेतलेले आहेत. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांच्या प्रकाशाने घर उजळून निघतं. हा दिवस शेतकऱ्यांसाठी पण महत्त्वाचा असतो, कारण यानंतर Shravan महिन्याची सुरुवात होते आणि पेरण्यांची कामंसुद्धा सुरू होतात. या दिवशी काही लोक कणकेचे दिवे बनवून ते पाण्यात सोडतात. याला कणकेचे दिवे सोडणे असं देखील म्हणतात. हे दिवे आपल्या पूर्वजांना मार्ग दाखवतात अशी श्रद्धा आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत प्रत्येक सणामागे काहीतरी खास असं कारण दडलेलं आहे. इथूनच प्र पवित्र Shravan महिन्याची सुरुवात होते. त्यामुळे ही एक प्रकारे श्रावणाची तयारीच असे असते असे म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
बाहेर पावसाळा सुरू आहे, निसर्ग हिरवागार झाला आहे. पावसाच्या धारांनी सगळं काही कसं टवटवीत होतंय. याच पावसामुळे, या निसर्गामुळे आपल्या शेतात पीक येतात आणि आपल्याला अन्न मिळतं. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा करून आपण एक प्रकारे निसर्गाचे आणि या अन्नदात्यांचे आभार मानतो. आपल्या जीवनात आलेला अंधार दूर व्हावा आणि ज्ञानाचा, समृद्धीचा प्रकाश यावा अशी या दिवशी प्रार्थना केली जाते. हे दिवे फक्त मातीचे किंवा धातूचे नसतात, ते आशेचं, सकारात्मकतेचं आणि ज्ञानाचं प्रतीक असतात. आपल्या घरात आणि मनात असलेला कोणताही अंधार, कोणतीही नकारात्मकता या दिव्यांच्या तेजाने नाहीशी व्हावी अशीच यामागची भावना असते. या दिव्यांच्या प्रकाशातून आपल्याला हेच शिकायला मिळतं की कितीही अंधार असला तरी एक छोटीशी ज्योत तो अंधार दूर करू शकते. तर अशी असते दीप अमावस्या आणि तिचं महत्त्व. तुम्ही पण तुमच्या घरी दीप अमावस्या साजरी करता का आणि ते कशी करता हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you so much.